नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and gardenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आम्ही आलेलो आहोत आमच्या इळ्यातल्या मूळ घरी गौरी गणपतीनिमित्त. तर इथे आमचे मूळ घर आहे इळये गावामध्ये आणि इथे आमचे गौरी गणपती असतात. तर या ठिकाणी आज आम्ही माझी सुना, मुलं, नातवंड अशी आलेली आहेत. तर आमच्या मुलांचे ओवसे भरायचे राहिलेले होते. नवीन लग्न आलं की गौरीचा ओवसा भरायचा असतो, तर ते राहिले होते. तर ह्यावर्षी पूर्वामध्ये गौरी आहेत. ज्या वर्षी पूर्वा नक्षत्रामध्ये गौरी येतात त्या वर्षी हे ओवसे भरले जातात. तर अशा प्रकारे आम्ही ओवसे भरतो. त्यावेळी अशी तयारी करावी लागते. तर ही 5 प्रकारची पानं असतात. तर ह्या पानांमध्ये 5 प्रकारच्या भाज्या, 5 प्रकारची फळं हे कापून त्यांचे तुकडे केले जातात आणि ह्या 5 प्रकारच्या पानांमध्ये ठेवले जातात. आणि 5 सुपं असतात, त्यामध्ये 4 सुपं असतात छोटी आणि एक असतं मोठं. त्यामध्ये ही सगळी पानं लावली जातात. नंतर त्यानंतर त्यामध्ये एक श्रीफळ ठेवला जातो, म्हणजे नारळ ठेवला जातो, विडा ठेवला जातो, 5 फळं ठेवली जातात आणि हे सगळं सूप तयार केलं जातं. आणि त्यानंतर हे सूप घेऊन गौरीसमोर ओवसलं जातं. तर आमच्या हे काका सासरे, काकी सासूबाई आहेत, दीर आहेत आमचे, हे सगळे आम्हाला मदत करायला लागले आहेत आणि सगळेजण आम्ही तयारी करतो आहोत. तर आता आमची तयारी होऊन आता गौरी ओवसायची तयारी ती सुरू झालेली आहे. तर आमचे हे सगळ्यात मोठे काका सासरे आहेत आणि हे इथे सासरची सगळी मंडळी आहेत. आमचं एकत्र मोठं कुटुंब आहे इथे. तर सगळे आमचे काका सासरे, काकी सासूबाई असे सगळे आता ओवसायला सुरुवात केलेली आहे. मोठ्यांचा नंबर पहिला आहे, तर मोठ्यांपासून सुरुवात केलेली आहे. आता क्रमाक्रमाने सगळे आता ओवसणार आहेत गौरीसमोर. तर या गौरी गणपतीच्या निमित्ताने खूप मजा येते. या दिवशी आम्ही गौरीला इथे आमच्या सासरी येतो, मूळ घरी, आणि खूप मजा येते. आमचे सगळे चाकरमणी, आमचे नातेवाईक सगळे मुंबईला असतात, बाहेरगावी इतर ठिकाणी असतात, ते या दिवशी सगळे येतात गणपतीनिमित्त. सगळे भेटतात कुटुंबातली माणसं आणि फार मोठं कुटुंब आहे हे आमचं इथे. आणि घर देखील खूप मोठं आहे आणि इथे सगळी एकत्र कुटुंबामध्ये सगळी माणसं आमच्या घरची सगळी एकत्र जमतात आणि हा कार्यक्रम केला जातो आणि खूप मजा येते या दिवशी. ओवसून झालं की सगळं एकत्र जेवण वगैरे असतं, फुगड्या असतात, रात्री भजनं असतात आणि खूप अशी मजा येते. आणि आज आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही सगळी माणसं आम्ही आज हे क्षण सगळे टिपून घेतो आहोत. आणि इथे आल्यानंतर भयंकर आनंद होतो आम्हाला, खूपच आनंद होतो. हे सगळे आमच्या मिस्टरांचे काका आहेत, काकी आहेत. आता आम्ही देखील आता सगळ्यांचं ओवसून झालं आहे, आता आम्ही देखील गौरीला ओवसतो आहोत, माझे मिस्टर आणि मी. मुलं आणि सुना देखील येऊन थांबलेले आहेत. तर असे हे तर इथे सगळे जोडीजोडीने देवाला, नंतर गणपतीला, त्यानंतर मग तुळशी मातेला देखील इथे ओसायचं असतं. घरामध्ये ओसून झालं गणपती बाप्पाला की इथे ओसायचं असतं. आता माझी मुलं आणि सुनबाई देखील ओवसत आहेत. आमच्या सासूबाई इथे मार्गदर्शन करतायत. यांचा नवीनच ओसा आहे माझ्या सुनांचा दोघींचाही. ही मोठी सुनबाई आणि मोठा मुलगा आहे. हा छोटा मुलगा, छोटी सुनबाई आहे, हा नातू. तर हे ओवसतात आहेत. लग्न झाल्यानंतर नवीन दाम्पत्याने पूर्वा नक्षत्रामध्ये गौरी असतात त्यावर्षी हा ओसा ओसायचा असतो, अशी परंपरा आहे आमची. तर ह्यांचा काही कारणास्तव राहिला होता मुलांचा आमच्या, त्यामुळे ह्यावर्षी पूर्व नक्षत्रात गौरी असल्यामुळे आम्ही तो आता ह्यावर्षी ओसा भरून घेतलेला आहे दोन्ही सुनांचा. आता आम्ही देखील आता तुळशीजवळ आता ही मुलं आता बाहेर आलेली आहेत. छोटा मुलगा आणि सुनबाई, मोठा मुलगा सुनबाई आणि आमच्या सासूबाई पण इथे आलेल्या आहेत. अशा प्रकारे हे आतमध्ये गणपतीजवळ गौरी मातेजवळ ओसून झालं घरातल्या देवाजवळ की नंतर तुळशी मातेसमोर असं हे ओवाळायचं असतं, म्हणजे ओसायचं असतं. आता इथून बाजूला औदुंबर आहे, तिकडे ती दोघं गेलेली आहेत. तोपर्यंत इथे आता आम्ही ओसतो आहे, मुलांना सांगतोय. मोठा मुलगा, मोठी सूनबाई. आता इथे आमचं औदुंबराचं झाड आहे इथे, तर या औदुंबरा देखील ओसायचं असतं, पूजा करायची असते. तर आमच्या सासूबाई आमच्यासोबत फिरतायत. आता हा ओसा प्रत्येक आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या सगळ्यांच्या हातामध्ये द्यायचा असतो. म्हणजे मोठा असलेला असं नाही, सगळ्यांच्या हातात द्यायचा असतो. ज्यांनी ओसे भरलेले असतात ते सगळ्यांच्या हातामध्ये द्यायचा असतो आणि नमस्कार करायचा असतो. तर आता देवांना ओसून झाल्यानंतर आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोठ्या माणसांच्या हा ओसा द्यायचा आणि नमस्कार करायचा. तर ते आता सुरू झालेलं आहे. आमचं एवढं मोठं सगळं एकत्र कुटुंब आमचं मूळ घरातलं इळकर लोकांचं तुम्हाला आता ह्या व्हिडिओतून बघायला मिळेल. ही सगळी एकाच कुटुंबातली आमच्या माणसं आहेत. सुनबाई आमची हळदी कुंकू लावते. आई वडिलांना देखील पहिला ओसा द्यायचा असतो. त्यानंतर आता सगळ्यांना ओसा ते देणार आहेत मुलगा आणि सुनबाई. आणि हे आमच्या सगळ्या काकी सासूबाई आहेत, काका सासरे आहेत, सगळे आम्हाला मार्गदर्शन करतायत. नवीन ओशे असल्यामुळे त्यांनी आम्हाला फारच सहकार्य केलं आणि खूप मार्गदर्शन करत होते ते आम्हाला. आणि आमच्याकडून हे सगळी पूजा व्यवस्थित करून घेतली त्यांनी. सगळे आमच्या आसपासच उभे आहेत आणि सगळे आम्हाला मार्गदर्शन करत आहेत काय काय करायचं आहे ते माझ्या सुनांना आणि मुलांना. हे बघा, हे सगळे आमच्यासोबतच आहेत, हे आमचे दीर आहेत.
घर म्हणजे आज गोकुळ झालेलं आहे. गणपती, गौरी गणपती अगदी ते घरामध्ये नेहमीच माणसं जास्त असतात इथे, मोठं कुटुंब असल्यावर. पण गौरी गणपतीला तर सगळेच येतात बाहेर नोकरीनिमित्त असणारे सुद्धा. त्यामुळे तर घर अगदी गोकुळ बनलेलं आहे. ह्या आमच्या सगळ्यात मोठ्या काकी आहेत. हे काका काका सासरे आहेत. त्या काकी सासूबाई आहेत, बाजूला बसल्या आहेत त्या दोघीही. आता हा सगळा ओसा असा द्यायचा असतो हातामध्ये आणि नमस्कार करायचं असतं. अशी आमच्याकडे ही प्रथा आहे. प्रत्येक गावच्या प्रथा ह्या वेगवेगळ्या असतात. तर तुम्हाला आमच्या कोकणातली ही प्रथा बघायला मिळेल आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. असं हे सुपाला सूप ठेवायचं असतं, एकमेकांच्या सुपाला सूप लावायचं असतं आणि नंतर त्यानंतर ते नमस्कार करायचा असतो. ह्या आमच्या सगळ्यात मोठ्या काकी आहेत मिस्टरांच्या, म्हणजे आमच्या सासूबाई मोठ्या. हे सासरे आहेत. आता माझी छोटी सूनबाई आलेली आहे त्यांना नमस्कार करण्यासाठी. दिरांची मुलं आहेत. खूप खूप मजा आली. दरवर्षीच मजा येते, पण यावर्षी आमचीच मुलं देखील सुट्टीवर आली होती, ओसा होता म्हणून, त्यामुळे अजूनच मजा आली फार. आणि एवढी माणसं भेटतात. आता त्यानंतर आता हे सगळं जेवण वगैरे झालं, ओशाचा कार्यक्रम की की जेवणाचा कार्यक्रम होईल, त्यानंतर सगळ्या फुगड्या घालतील. रात्री पुन्हा फुगडीचा कार्यक्रम असणार. गौरी मातेची गाणी म्हणतात फुगड्या घालून. त्यानंतर रात्री भजनं असतात. पण एवढा फार मोठा व्हिडिओ आम्हाला करता येणार नाही, त्यामुळे फक्त ओसा भरण्याचा व्हिडिओ आम्ही केलेला आहे. असं वाटतं हे क्षण असेच राहावेत. फार मजा वाटते. अगदी भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि सगळे मस्त हसत खेळत सगळी माणसं एकत्र भेटतात आणि सगळे एकत्र होतात. ही मजा काय वेगळीच असते या दिवशी, गौरी दिवशी. सगळ्या माहेरवाशिणी देखील घरी येतात माहेरी, त्यामुळे नणंदा देखील भेटतात.
अशा प्रकारे सगळ्या थोरा मोठ्यांना हा ओवसा सगळेजण एकमेकांना देतात आणि त्यानंतर सगळ्यांचा आशीर्वाद मिळतो आपल्याला, त्यामुळे आशीर्वाद घेतला जातो. आणि आता हा सगळा कार्यक्रम आता संपला ओवसा देण्याचा, नमस्कार करण्याचा, की लगेचच आता आरती होणार आहे आणि त्यानंतर मग जेवणाचा कार्यक्रम होणार आहे. तर चला आता आपण हा सगळा कार्यक्रम पाहत आहात की कोकणामध्ये कशा प्रकारे ओसा भरतात, त्यानंतर कशा प्रकारे सगळ्यांना थोरा मोठ्यांना तो दिला जातो हातामध्ये, सगळ्यांना नमस्कार केला जातो. ह्या दिवशी आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात. ही एक सुवर्ण संधी असते ओशा निमित्ताने थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेण्याची, त्यामुळे ती कधीच चुकवता कामा नये. हीच ऊर्जा वर्षभर आपल्याला मिळते आशीर्वाद रूपाने. एवढं मोठं कुटुंब तुम्हाला आज आमचं बघायला मिळालं आमच्या घरातलं, आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. अतिशय प्रेमळ माणसं सगळी आमच्या सासरघरची आहेत. इथे आले की वर्षभराचं सगळं कौतुक आमचं केलं जातं सुनांचं. सगळ्या सासूबाई आहेत तर सगळ्या सुगरणी आहेत, सुनाही सुगरणी आहेत आणि इथे आल्यानंतर सुनांचं भरभरून कौतुक केलं जातं. एवढे इथली प्रेमळ माणसं आहेत. आता हा कार्यक्रम आटपणार आहे, त्यानंतर आता लगेचच आरती सुरू होईल आणि त्यानंतर मग जेवणाचा कार्यक्रम होईल. या माझ्या जाऊबाई आहेत, दीर आहेत, मुंबईवरून आलेले आहेत. अतिशय प्रेमळ जाऊबाई आमच्या आणि दीर देखील. आम्हाला ओसा भरण्यासाठी खूप खूप मदत केली आहे सगळ्यांनी.
चला आता आरतीमध्ये सहभागी होऊया.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभला, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मुलाबाळा सगळ्यांनी व्यवस्थित भरलेले आहात. हे सगळं केलेलं आहे. काय त्यांचं चुकला माकला
म्हणजे दे मुलाबाळांका सगळ्यांका सुखी ठेव.
यश दी. खंयच्या इतरांच्या कसलेही त्रास होता कामा नये. असे खबर बरं तर करा, सुखी राहा.
गणपती बाप्पा
मोरया. जय.
माझ्या बाजूला सगळ्या प्रेमळ आमच्या सासूबाई उभ्या आहेत आणि पुढे पुढे जसं तुम्ही जाणार, ह्या सगळ्या आमच्या प्रेमळ सासूबाई आहेत आणि ह्या लाईनमध्ये आमच्या सगळ्या प्रेमळ सूनबाई आहेत. चला, आता फोटो सेशन झालेलं आहे, त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि अजून आम्हाला चार गौरींना ओसायला जायचं आहे, कारण एकूण पाच गौरी ओसायच्या असतात. तर आमच्या वाडीमध्ये गौरी आहेत, तिथेही आम्ही आता जाणार आहोत. तर आता थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे, गौरी मातेचा, गणपती बाप्पाचा, घरच्या देवाचा आशीर्वाद घेऊन आता आम्ही सगळे आमच्या घरी निघालो आहोत आणि इतर चार गौरींना ओवसण्यासाठी निघालो आहोत. आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.